सगळ्यात आधी आपल्या दर्शकांपर्यंत बातम्या पोहोचवणारे एकमेव चॅनल. बातम्यांच्या सर्वात आधी अपडेटसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
साक्रीत होणार शिवमहापुराण कथा. panditpradeepjimishra यांच्या स्वागतासह कथेची जय्यत तयारी. लाखोंच्या उपस्थितीने साक्रीत फुलणार भाविकांचे नंदनवन. धुळे जिल्ह्यातील साक्रीत panditpradeepjimishra यांच्या मधुर वाणीतून शिवमहापुराण कथेचे भव्य आयोजन केले जाते. येणाऱ्या नववर्षी हे शिवमहापुराण होणार असून चोवीस ते तीस जानेवारी दरम्यान सात दिवस आपल्याला कथा श्रवणाचा लाभ मिळणार आहे. या शिवमहापुराण कथेमध्ये महारुद्राभिषेकाचेही आयोजन करण्यात आले आहे. हा भव्य सोहळा धुळे सुरत बायपास हायवेवरील फौजी पेट्रोल पंपासमोरील पटांगणात होणार असून कथेची वेळ दुपारी एक ते चार अशी राहणार आहे. या कथेसाठी लाखो भाविक एकत्र येणार असून भाविकांसाठी सर्व प्रकारची व्यवस्था आणि सुविधा करण्यात येत आहे. होणाऱ्या या शिवमहापुराण कथेचे सह आयोजक शशिकांत श्रीवास्तव यावर म्हणाले,
या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर आता जागेची लेवलिंगची तयारी, मंडप आच्छादनाची तयारी, विविध समित्या गठीत करण्याची तयारी, त्याच्यात भोजन कक्ष असेल, स्वच्छता कमी कमिटी असेल, आरोग्य विभाग असेल, एम एस सी बीचा विभाग असेल, एस टी महामंडळ असेल, पोलीस प्रशासन असेल, स्वतः स्वयंसुरक्षा संरक्षण बल असेल, होमगार्ड असतील, स्वयंसेवक असतील, माता भगिनी, स्वयंपाकी जे कोणी आहे सर्वांच्या वेगवेगळ्या आता समिती व कमिटी गठीत करून सर्वांना ज्याच्या त्याच्या परीने जबाबदारी ही देण्यात येणार आहे.
धुळे जिल्ह्यातील शिरपूर शहरात सध्या panditpradeepjimishra यांची कथा सुरू असून लगेचच दुसऱ्या महिन्यात म्हणजे जानेवारीत याच जिल्ह्यातील साक्रीत कथा होत असल्याने हा सुवर्णयोग मानला जातोय.